गौरीचे वौसे यंदा आहेत की नाही हे या व्हिडिओमध्ये सांगितले आहे, तेव्हा व्हिडिओ पूर्ण पहा. ज्येष्ठा गौरी पूजनाचा मुहूर्त किती वाजता आहे, गौरी विसर्जन किती वाजता करावे, त्याचा मुहूर्त काय, ज्येष्ठा गौरीची मांडणी करण्याची दिशा कोणती असावी, म्हणजेच कुठल्या दिशेला तोंड करून ज्येष्ठा गौरीचे पूजन करावे, यंदा नववधूंसाठी किंवा ज्यांचे गौरी वौसे पूजायचे राहिले आहेत त्यांच्याकरिता यंदा गौरी वौशाचा मुहूर्त आहे का, इत्यादी सर्व प्रश्नांची उत्तरे मी तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये देणार आहे. तेव्हा व्हिडिओ कुठेही स्किप करू नका, पूर्ण व्हिडिओ पहा. ज्येष्ठा गौरीचे आवाहन नेमके मंगळवारी दहा सप्टेंबरला किती वाजता करावे? तर ज्येष्ठा गौरीच्या आवाहनाचा मुहूर्त सकाळी प्रातःकाळापासून रात्री आठ वाजून दोन मिनिटांपर्यंत आहे. त्या वेळात तुम्ही केव्हाही गौरी आवाहन करू शकता. गौरी पूजनाचा मुहूर्त दिवसभरात बुधवारी अकरा सप्टेंबरला किती वाजता आहे? तर गौरी पूजनासाठी असा विशिष्ट मुहूर्त नसतो, पूर्ण दिवस शुभ आहे, तेव्हा सकाळपासून रात्रीपर्यंत तुम्ही केव्हाही गौरी पूजन करू शकता. गौरी विसर्जन किती वाजता करावे? गुरुवार दिनांक बारा सप्टेंबरला त्याचा मुहूर्त काय आहे? तर गौरी विसर्जनाचा मुहूर्त जसा गौरी आवाहनाचा मुहूर्त असतो तसाच आहे. रात्री नऊ वाजून एकावन्न मिनिटांपर्यंत केव्हाही गौरी विसर्जन करू शकता. आता बाकीचे दोन प्रश्न, ज्येष्ठा गौरीची मांडणी करण्याची दिशा कोणती असावी आणि आपले तोंड पूजा करताना कोणत्या दिशेला असावे? तर ज्येष्ठा गौरीची मांडणी करताना शक्यतो पूर्व पश्चिम करा, म्हणजे पूजा करणाऱ्या पूजकाचे तोंड, त्या सुवासिनीचे तोंड हे शक्यतो पूर्वेला असावे. तसं नसेल तर दुसरा पर्याय म्हणजे तुमचं तोंड पश्चिमेला झालं तरी चालेल. शहरामध्ये पूर्व मिळतेच असं नाही, परंतु पश्चिम चालेल, परंतु दक्षिण उत्तर मात्र पूजन करू नका. दक्षिण उत्तर पूजा करणे कुठल्याही कार्यासाठी अशुभ मानलेले आहे. यंदा नववधूंसाठी गौरी वंशाचा मुहूर्त आहे का? ज्यांचे गौरी वंशे पूजायचे राहिले आहेत, तसेच गेल्या वर्षी गौरी आवाहनानंतर ज्यांचा विवाह झालेला आहे अशा नववधूंसाठी आणि ज्यांचे गौरी वंशे यंदा पूजायचे असतील त्या सगळ्यांना म्हणजेच गौरी पूजनाचा वंशाचा मुहूर्त यंदा गौरीसाठी आहे. म्हणजेच ज्यांचे वौसे पूजायचे राहिलेले आहेत, विवाह पाच वर्षापूर्वी दहा वर्षापूर्वी झाला आहे, परंतु गौरी वौसे पूजायचे पहिल्यांदाच राहून गेलेत आणि ज्या नववधूंचे गौरी आवाहनानंतर विवाह झालेला आहे अशा सर्व सुवासिनी यंदा गौरीचे वौसे पूजू शकतात. शास्त्रानुसार ज्यांचे गौरी वौसे पूजायचे राहिले असतील अशांसाठी आणि नववधूंसाठी यंदा गौरी वंशाचा मुहूर्त आहे. तुम्हाला सर्व प्रश्नांची उत्तरे मिळाली असतील. या व्यतिरिक्त तुमचे काही प्रश्न असतील तर कॉमेंटमध्ये जरूर विचारा. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद.